Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे निष्ठावंत आमदार वैभव नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना दीर्घायुष्य लाभो यासाठी मालवण तालुका ठाकरे शिवसेनेच्या वतीनं वायरी मोरेश्वरवाडी येथे श्रीदेव मोरेश्वराला दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी तालुका प्रमुख हरी खोबरेकर, सन्मेश परब, सेजल परब, पूनम चव्हाण, मीनाक्षी शिंदे, उमेश मांजरेकर, हेमंत मोंडकर, सुरवी लोणे, जयमाला मयेकर आदी उपस्थित होते. यावेळी आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार वैभव नाईक सलग तिसऱ्यांदा आमदार होऊन त्यांना पालकमंत्रीपद मिळण्यासाठी पुरोहित किरण अभ्यंकर यांनी श्रीदेव मोरेश्वराला साकडं घातलंय. पाहूया.
गणपती गजानना, ग्रामदेवता, मोरेश्वर देवता, दांडेश्वर देवता, गिरोबा देवता, भूतनाथ भारती देवता, रेकोबा देवता, सातेरी देवता, सर्व बारा पाच देवता, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महादेवता माझ्या, त्याचप्रमाणे सर्व ब्राह्मण महाप्रसिद्ध चौकचार देवता माझ्या. आज आपले शिवसेनेचे <clears throat> Malvan Kudal मतदारसंघाचे आमदार माननीय वैभवजी विजय नाईक यांचा आपल्या कुटुंबाचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त आज आपले मालवण शिवसेनेच्या वतीने आज आपलं सर्व शिवसैनिकांनी मिळून या ठिकाणी गणपती मोरेश्वरावरती अभिषेक रूपे आपली दत्त माझ्या नेत्या आठवणीने जी काय आपली उदासी सेवा केलेली आहे व समस्त शिवसैनिकांतर्फे आज आपल्या ठिकाणी गणेश पूजन केलेलं आहे, मोदकांचं नैवेद्य दाखवलेलं आहे, पूजन पण केलेलं आहे. समस्त मालवण शिवसैनिकांतर्फे आज आपल्या ठिकाणी वतीने आपला अभिषेक वाढदिवस साजरा करण्यासाठी आज आपल्या ठिकाणी मोरेश्वराचं गणपतीचं पूजन केलेलं आहे. सामान्य शिवसैनिकांतर्फे आपल्याला बळलं पटवून प्रार्थना करतात ते मोरेश्वरा गणपती गजानना छत्रपती शिवाजी महाराज देवता तुम्ही आपलं मान्य करून घ्या. त्याचप्रमाणे त्यांना यश द्या, भरकत द्या, केस परिहार करा, पुढे आपलं त्यांना चांगलं आयुष्य आपलं लागावं म्हणून आपल्याला प्रार्थना करतात, मान्य करून घ्या. त्यांच्या म्हणजे काय आपण नजर बाजर करण्यासाठी माहिती घाला. महात्माचे आमदार असताना त्यांनी तिथे आपल्या गावामध्ये शहरामध्ये विकास कामं केले, तर त्यांच्या हातून पुढे ह्या सुद्धा विकास कामं व्हावी असे आपल्याला प्रार्थना करतात, मान्य करून घ्या. पुढे आपलं त्यांना दीर्घायुष्य लावावं म्हणून प्रार्थना करतात, मान्य करून घ्या. चांगलं आरोग्य द्या, चांगले बुद्धी द्या. पुढे आपल्या निवडणुकीत उभे राहणार आहे, पुढे राज्यामध्ये पुन्हा एकदा आपले आमदार म्हणून निवडून पुढे आपल्या त्यांना पालकमंत्रीपद मिळावं अशा आपल्या ह्या शिवसेनेच्या आपल्याला प्रार्थना करतात. ते आपल्या मोरेश्वरा गणपती गजानना तुम्ही मान्य करून घ्या. त्याचप्रमाणे त्यांना यश द्या, भरकत द्या, हाकेला धावा, नवसाला पावा, आपली राखण खरी करा. हा संसार त्यांचा सर्व कुटुंबियांचा जसा सांभाळला त्यांच्या त्यांच्या कुटुंबियांचा सांभाळ करा. सर्वांच्या मनात ज्या काही चांगल्या इच्छा आकांक्षा त्या आपल्याला परिपूर्ण करा, खरी करा. हाकेला धावा, नवसाला पावा, आपली राखण खरी करा आणि सर्वांना सुखी राखून तुमचा कृपाआशीर्वाद ठेवून राखण ठेवून जी काय आपली सर्वांनी म्हणून जी काय जमेल त्यांनी सेवा केल्या ती मान्य करून घ्या. शहरात सव्वा शेर मिळवून द्या, आनंदाचे दिवस दाखवा आणि सर्वांना सुखी राखून तुमचा कृपाआशीर्वाद ठेवून राखण ठेवून यापेक्षा आनंदाने आपली सेवा करून द्या. कळत न कळत काही चूक झाल्यास क्षमा करा.